लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने एकत्र जमलो आहोत. आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय चिमणराव पाटील साहेब, तसेच या शहराचे माजी लाडके उपनगराध्यक्ष मनोजभाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष सॉरी माजी नगरसेवक बबलूभाऊ पहलवान यांच्या प्रयत्नातून हे स्मारक या ठिकाणी अतिशय सुंदर आणि बोलकं स्मारक तयार झालेलं आहे. त्याबद्दल मला अभिमान वाटतो. मागच्या वर्षी या ठिकाणी फक्त आपण फोटोला पुष्पहार अर्पण केला होता. मागच्या वर्षी अर्जुन दादा होते, नव्हते ना, गणेश दादा माझ्याकडे आले होते आणि गणेश दादांनी मला विनंती केली होती की साहेब आपल्याला यावंच लागेल. महापुरुषांच्या बद्दल आपण फक्त ऐकतो, घोषणा देतो, परंतु महापुरुषांच्या जीवन कार्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. मी थोडक्यात या ठिकाणी आदरणीय कैलासवासी अण्णाभाऊ साठे लोकशाहीर यांच्या जीवनाचा परिचय मी करून देतो. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या छोट्याशा गावात झाला होता. मातंग समाजामध्ये त्यांचा जन्म झाला असल्यामुळे निश्चितच शिक्षणाची त्यांची सोय होऊ शकली नाही, शिक्षण ते करू शकले नाही. परंतु अशिक्षित असून सुद्धा या अशिक्षित पठ्ठ्यानं 35 कादंबऱ्या, 19 पोवाडे आणि अनेक अशा काव्यावली त्यांनी तयार केल्या. त्यांनी 1947मध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस त्यांनी 20,000 लोकांचा जनसमुदाय बनवून मुंबईमध्ये आंदोलन केलं होतं. स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस होता त्यावेळेस मुंबई ही महाराष्ट्रामध्ये विलीन व्हावी त्यावेळीसुद्धा त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं कार्य केलं होतं. आणि त्यावेळेस त्यांची एक काव्यावली खूप गाजली होती. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, ही खूप गाजलेली त्यांची काव्यावली होती. आणि त्यावेळेस त्यांचं जे गुणगान होतं, ज्या कादंबऱ्या होत्या, असा एकमेव लेखक आहे जो अशिक्षित असून सुद्धा त्यांच्या कादंबऱ्यांचं 22 भाषांमध्ये भाषांतर करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांच्या कादंबऱ्या ह्या पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहेत. असे आपले आदरणीय अण्णाभाऊ साठे होते आणि असे महान नेते आपल्याला 18 जुलै 1969 साली सोडून गेले होते. असा हा अण्णाभाऊ साठेंचा मी अल्पशा परिचय आपल्यास करून दिला. आपण हे अतिशय छोटंसं आणि बोलकं असं आयोजन या ठिकाणी केलं. आपले राजकीय नेते या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि.